आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सुभाषचंद्र बोस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाथरी येथील सेवक या पदावर कार्यरत असणारे नंदकुमार बेस हे जिल्हाधिकारी परभणी येथील कार्यालयासमोर उपोषण मैदानात काही दिवसापासून उपोषणात बसले होते. कुमार बैस हे त्यांच्या वडिलांच्या जागेवर अनुकंपधारक म्हणून जागेवर त्यांची जागा प्रलंबित होती. तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी वैयक्तिक मान्यतेचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून अनेकदा आश्वासन देऊन अद्यापही वैयक्तिक मान्यता प्रश्न मार्गी लावलेला नव्हता, म्हणून कुमार यांनी उपोषणास सुरुवात केली होती.
मी पाथरी शाळेमध्ये नेताजी सुभाष विद्यालयामध्ये सेवक म्हणून मला आमचे वडील नंदकुमार सुनीलराव बैस यांच्या जागेवर अनुकंप तत्वावर माझी नियुक्ती केली आणि त्यानंतर मी ते 24 तारखेला उपोषणाला बसलो.
आज 5 फेब्रुवारी 2023 रोजी शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांच्याकडून उपोषणकर्त्याची दखल घेतली असून 8 दिवसांमध्ये सदरील प्रकरण नियमाप्रमाणे निकाली काढण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर नंदकुमार बैस यांचे समाधान झाले व त्यांनी या निमित्ताने उपोषणही सोडले.
10 ते 11 दिवस झाले मी वैयक्तिक मान्यतेसाठी बसलेलो होतो. तर प्रस्तावामध्ये तीन त्रुटी आल्या होत्या. त्या पूर्ण झाल्याच्या नंतर मुख्याध्यापकांनी त्रुटीची पूर्तता करून नंतर योग्य ती कार्यवाही करू म्हणून असं
तात्पुरत्या स्वरूपात उपोषण त्यांनी मागे घेतले असून 8 दिवसात जर कारवाई पूर्ण झाली नाही तर लोकशाही मार्गाने यानंतर देखील आंदोलन करण्यात येईल असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले.
लेखी दिलेलं आहे सरांनी. आणि धुरंधर सरांनी, शिक्षणाधिकारी साहेबांनी 8 दिवसामध्ये आपला प्रश्न निकाली लावू असं लेखी आश्वासन दिलेलं आहे मला. आणि त्यांच्या म्हणण्यावरून आणि त्यांच्यावर माझा पूर्ण म्हणजे विश्वास आहे की मला हे 15 दिवसामध्ये माझं प्रकरण निकाली लावतील. त्यामुळे मी माझं उपोषण मागं घेत आहे. जर मागे म्हणजे मागणी जर मान्य जर झाली नाही तर मी अजून आमरण उपोषण करणार आहे. 15 दिवसामध्ये जर माझी मागणी पूर्ण झाली नाही तर मी उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे.
5 फेब्रुवारी रोजी परभणीचे तहसीलदार यांना पोखर नरसिंह येथील मराठा समाज बांधवांनी निवेदन दिलेले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आलेले आहे की शासन आदेशानुसार मराठा समाजाच्या समाज बांधवांना ज्या काही नोंदी मिळालेल्या आहेत त्याची समाज बांधवांच्या सक्षम नोंदणी करून घ्यावी व त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावी ही प्रमुख मागणी करण्यात आलेली आहे. ज्या कुणबी समाज बांधवांना प्रमाणपत्र मिळालेले आहे त्याचे सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. निवेदनावर विठ्ठल वाघ, नवनाथ वाघ, नारायण वाघ, मुकेश वाघ, संदीप वाघ, भागवत, संतोष मोघळ, नरहरी वाघ, श्याम वाघ व मराठा बांधवांनी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत.
सापडल्याच कुणबी नोंदी सर शासन स्तरावर, तर आम्हाला लगेच कुणबी प्रमाणपत्र देतात. 34 नमुना असेल, भूमी अभिलेख असेल, हे कुठलेही डॉक्युमेंट तपासून आम्हाला सहकार्य करावे शासन स्तरावर तहसीलदार साहेबांनी, अशी अपेक्षा घेऊन आम्ही आलेलो आहे आणि त्यांनी बी पूर्ण सहकार्य करतो या हे शब्द दिलेले आहे.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानावर मागील 8 दिवसांपासून पालम तालुक्यातील उक्कडगाव येथील दिव्यांग बांधव धनंजय मुरलीधर शिंदे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून अद्यापही जिल्हा प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. या दिव्यांग बांधवाने अजूनही त्याची प्रकृती खालावली आहे. त्याच्या जर जीवितास जर कुठला धोका झाला त्याला जबाबदार कुणाला धरायचा हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. त्यांची 87 आर जमीन असून त्यांच्या नावाने फक्त 47 आर जमीन ही लागली आहे.
40 आर जमीन कमी झाली असून सध्या ही जमीन माजलगाव डॅममध्ये जात असून कालव्यामध्ये काम सुरू आहे. सर्वे नंबर 702 वेळेस मोजणी झाली असून ती गाव उक्कडगाव येथे शेतीच्या चुका झालेल्या दुरुस्तीसाठी दिनांक 9 मार्च 2022 ते 15 मार्च 2022 रोजी 2 दिवसाचा कॅम्प ठेवला होता. संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड येथे पुन्हा एक दिवसाचा कॅम्प ठेवला होता. त्यामध्ये उपस्थित असणाऱ्या जिल्हाधिकारी मॅडम पालम, उपविभागीय अधिकारी गंगाखेड, कार्यकारी अभियंता गंगाखेड तसेच मंडलाधिकारी बनवस या सर्व खात्याचे प्रकल्प अधिकारी यांनी मिळून कोणताही शेतकरी स्वतःचे मालकी हक्कापासून म्हणून वंचित राहू नये यासाठी काम ठेवण्यात आला होता. परंतु सदरील उपोषणकर्ता धनंजय शिंदे यांना अजून तरी या प्रकरणात न्याय मिळाला नाही. सदरील उपोषणकर्ता हा दिव्यांग बांधव असून त्याच्यावर त्याच्या कुटुंबियाची संपूर्ण जबाबदारी आहे. म्हणून न्याय मिळावा या प्रमुख मागणीसाठी मागच्या 8 दिवसांपासून त्याचे हे उपोषण सुरूच आहे.
तिसरी वेळेस आहे ही उपोषणाची त्यांची. ह्याच्या अगोदर दोन वेळेस बसलेले, दोन वेळेस गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांनी, जी गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, त्यांनी फक्त यांना आतापर्यंत फक्त आश्वासन दिलेली आहेत. कुठलीही अशी पाहिजे तशी मदत केलेली नाही. फक्त ते इथं आले, त्यांना कागदोपत्री दाखवतात, पण अशी मदत कुठलीही झालेली नाही. आणखीन अद्याप यांचं जे क्षेत्र दुसरीकडे गेलेलं आहे ते क्षेत्र यांना परत मिळावं ही यांची मागणी आहे.
नाही मागणी जर मान्य नाही तर काय करणार?
मान्य जर नाही झाली तर आमरण उपोषण राहणार.
आम्ही कलेक्टर साहेबाच्या इथे Republican Party of India Marathwada अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की आजच्या आज, आज जी तारीख आहे, आज 5/2/2024 सोमवार, ते 3 दिवसामध्ये यांना काय ते न्याय मिळवून द्यावा. नाही न्याय मिळाला तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जन आंदोलन छेडल्याशी राहणार नाही आणि त्या दिवंगत व्यक्तीला न्याय मिळवून द्यायचं काम आम्ही करणार आहे. तर ही एक गोष्ट मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि सामाजिक न्यायमंत्री आठवले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले साहेब आहेत, रामदासजी आठवले साहेब, यांना पण मी पत्र देणार आणि फोनवर पण त्यांना बोलणार आहे. मराठवाडा अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र जे अध्यक्ष आहेत पोपटशेठ घनवट साहेब, त्यांच्याशी पण चर्चा केलेली आहे मी. सचिन वाघमारे साहेब पण आहेत, त्यांच्याशी पण चर्चा केलेली आहे. ह्या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार.